tukadabandi कायद्यातील सुधारणा करणं. शेतकरी म्हणजे जमीन, किंबहुना जमीन नसेल तर तो शेतकरीच नाही असं जिथं समजलं जातं त्या महान देशात शेतकऱ्याच्या वाटेला किती जमीन येते याचा मात्र विचार फार कमी होतो. जमीन आणि माणसांची संख्या यांचं प्रमाण हे कायमच व्यस्त राहिलेलं आहे. म्हणजे माणसं वाढली की जमीन वाटली जाते किंवा विभागली जाते आणि प्रत्येकाच्या वाट्याला नगण्य जमीन उरते. जमीन विक्रीच्या व्यवहारांना शिस्त लागावी यासाठी tukadabandi कायदा आणला. जमीन विकताना शेतकऱ्यांनी किमान 11 गुंठे बागायती किंवा 20 गुंठे जिरायती जमीन विकावी असं tukadabandi कायदा सांगतो. tukadabandi कायद्यामुळे होणाऱ्या नुकसानीचं एक उदाहरण आपण पाहूयात. समजा एखाद्या कुटुंबाची 3 एकर जागा असेल आणि त्याची भावंड, बहिणी असं सगळं वाटप करून त्याच्या वाट्याला 13 गुंठ्यांचा हिस्सा आला तर त्याच्या कुटुंबाला त्या 13 गुंठ्यांमध्ये शेतीचं फारसं उत्पन्न मिळत नाही. इकडे शेतकऱ्याची मुलं मोठी होत चाललेली आहेत, त्यात मुलीचं लग्न आहे, मुलाच्या शिक्षणाचा खर्च आहे. हे सगळं बघता शेवटी हतबल होऊन तो शेतकरी जमीन विकायचा निर्णय घेतो. आणि त्यात शासन आम्हाला असं शिकवतं की जर आपली जमीन जिरायत असेल तर 20 गुंठे आणि बागायत असेल तर 11 गुंठे विकावी लागेल. म्हणून ते कुटुंब 11 गुंठे जमीन विकायला जातं. तर शासन परत त्यांना अडवतं आणि सांगतं की तुम्ही 11 गुंठे विकू शकत नाही, कारण तुमची उरलेली जी 2 गुंठे जमीन आहे ती tukadabandi कायद्यात बसते, म्हणून तुम्ही तुमची पूर्ण जमीन विका हे आम्हाला शासन शिकवतं. नाईलाजानं त्या व्यक्तीला पूर्ण 13 गुंठे जमीन विकावी लागते. 13 गुंठे विकल्यानंतर मुठभर रुपये त्याच्या हातात येतात, पण पैशाला पळवाटा खूप. मुलीच्या लग्नासाठी 25 लाख रुपये खर्च होतात. त्यात मुलाला परदेशी शिक्षणासाठी पाठवलेलं असतं, पण त्याला परदेशात पाठवण्यासाठी गावातील सावकाराकडून व्याजानं पैसे घेतलेले असतात आणि ते कर्ज देखील फेडायचं असतं. सावकार तर रोज घरी येऊन तगादा लावत असतो, त्यामुळे सावकाराचं कर्ज भागवायला अजून 25 लाख जातात. बायको म्हणते मुलगा आता लंडनहून शिकून येणार, तर सून पण त्या पद्धतीचीच आणली पाहिजे, म्हणून मग घर नीटनेटकं केलं पाहिजे, दारात एखादी फोर व्हीलर पाहिजे. त्यात 20-25 लाख रुपये खर्च होतात आणि उरलेले 25 लाख हे मुलाच्या भविष्यासाठी राखून ठेवले जातात. मुलीचं लग्न होऊन 3 महिने होत नाहीत तोपर्यंत मुलगी घरी येते आणि रडायला लागते की आपण जी जमीन विकलेली आहे याची माहिती माझ्या सासरच्या लोकांना कळलेली आहे आणि त्यांनी लग्न झाल्यापासून माझ्या मागं तगादा लावलाय की वडिलांकडं तू तुझा हिस्सा माग. अहो, आता 3 महिने नवीन लग्न झालेल्या मुलीच्या वडिलांचे पाहुण्यांशी काही फारसे संबंध जोडलेले नसतात, म्हणून त्यांना मग काय नाईलाजानं मुलीच्या हातावर शिल्लक असलेल्या रकमेपैकी 15 लाख रुपये ठेवावे लागतात.
हे सगळं लंडनमध्ये शिकत असलेल्या मुलाला कळतं. आई वडील या टेन्शनमध्ये असतानाच मुलाला फोन करतात आणि त्याला म्हणतात की तुझंही आता यावर्षी शिक्षण संपत आलेलं आहे, तेव्हा लवकर ये. काय आहे की आपल्या घराण्यातला तू पहिला असा व्यक्ती आहेस की ज्यानं परदेशात जाऊन शिक्षण घेतलेलं आहे, त्यामुळं सगळ्या नातेवाईकांमध्ये तुझ्या नावाचा दबदबा आहे. मुलगा फोनवरच आई वडिलांना पहिला प्रश्न विचारतो की मी यायला हरकत नाही, पण एक गुंठा तरी जमीन माझ्यासाठी शिल्लक ठेवली आहे का हो? काय करू मी येऊन तिथं, तुम्हीच सांगा. आता अशा परिस्थितीत त्या आई वडिलांची काय चूक आहे आणि आई वडिलांनी करायचं तरी काय, जगायचं कोणासाठी? यासाठी MSDAनं त्यावर तोडगा म्हणून कायद्यामध्ये सुधारणा करण्याची मागणी केलेली आहे. या कायद्यामध्ये अशी तरतूद असावी की जेणेकरून ज्या जमिनी वडिलोपार्जित आहेत आणि जी कुटुंब अशा आर्थिक अडचणीत असतील तर त्या कुटुंबांना जेवढ्या पैशांची गरज आहे तेवढ्याच पैशांची जमीन जर विक्री करण्यास शासनानं परवानगी दिली तर त्या कुटुंबांची सध्या लागणारी गरज तर भागून जाईल आणि उर्वरित जमीन ही भविष्यासाठी फार मोलाचं काम निभवेल. म्हणून शासनाला असं निवेदन आहे की मूळ शेतकऱ्याला जे काही त्याच्या वडिलोपार्जित जमिनीपैकी पहिलं खरेदी खत हे 1 गुंठे, 2 गुंठे किंवा 5 गुंठे कितीही असलं तरी पहिलं खरेदी खत हे tukadabandi कायद्यातून माफ करावं ही विनंती राहील, जेणेकरून शेतकऱ्यांची तात्कालिक गरज भागेल आणि ते चुकीचं पाऊल उचलणार नाहीत. या एका लहानशा बदलामुळं लाखो शेतकरी बांधवांचं भलं होणार आहे. योग्य दिशेनं टाकलेलं एक पाऊल विनाशाच्या रस्त्यापासून माणसाला कोसो मैल दूर नेत असतं आणि आज त्याची सुरुवात झालेली आहे.